विद्यार्थी मित्रांनो, बीड जिल्ह्याची या ठिकाणी पोलीस पाटील पदाची संपूर्ण जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या जाहिरातीमधील एकूण जागा किती आहेत, शैक्षणिक पात्रता काय असते, पोलीस पाटीलला एकूण पगार किती भेटतो, अभ्यासक्रम कशा प्रकारचा आहे आणि ती परीक्षा क्रॅक होण्यासाठी आपल्या नोट्स तुम्हाला उपयुक्त ठरतील, निवड प्रक्रिया कशी असणार आहे, वयाची अट किती आहे आणि आरक्षण कोणत्या गावाला किती आरक्षण आहे, महिलाचे आहे, पुरुषांचे आहे आणि कोणत्या कॅटेगरीचे आरक्षण आहे, डिटेल्समध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे. अशाच प्रकारच्या माहितीसाठी आणि पोलीस पाटीलच्या संपूर्ण तयारीसाठी अजूनही Y B D academy चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि पोलीस पाटील पदभरतीचा जो स्पेशल आपण व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे नक्की जॉईन करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. आता सर्वात पहिल्यांदा सर्व विभागांच्या वेगवेगळ्या जाहिराती आहे. आता आपण जो विभाग प्रसिद्ध ओपन केलेला आहे तो या ठिकाणी कार्यालय माजलगाव बीड येथील ओपन केलेला आहे. बाकी सर्व विभागाच्या जाहिराती आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती बघायला भेटतील. आता या पोलीस पाटील भरती अंतर्गत सर्व जे महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते अगोदर मी तुम्हाला सांगेल. त्याच्यानंतर ही परीक्षा कशी तुम्हाला क्रॅक करता येईल हे देखील तुम्हाला पुढे सांगेल. तर या ठिकाणी बघू शकता, माजलगाव उपविभागीय रिक्त असलेली पोलीस पाटील पदे भरण्याबाबत जाहीरनामा ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर कधी तर एकोणावीस एक दोन हजार सव्वीस म्हणजे आज प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर येथे बघू शकता, बीड जिल्ह्यातील माजलगाव उपविभागाचे विभागीय दंडाधिकारी यांच्या कार्यक्षेत्रातील तालुका बघू शकता माजलगाव, त्याच्यानंतर वडवणी वडवणी आणि धारूर या तीन तालुक्यातील पदे भरली जाणार आहेत या विभागाअंतर्गत. कोणत्या अंतर माजलगाव विभागाअंतर्गत कोणती येतात तर माजलगाव, वडवणी आणि धारूर असे वेगवेगळे हे तालुके येतात. ठीक आहे, असंच प्रत्येक वेगवेगळ्या विभागाअंतर्गत सर्व जिल्ह्यांच्या जागा, सर्व तालुक्यांच्या जागा भरण्यात येणार आहे. सर्व जाहिराती इथे बघू शकता. आता हे सांगितलं या ठिकाणी माजलगाव विभागा विभागाचे. आता दुसऱ्या विभागांचे मी तुम्हाला इथे दाखवतो. आता हा हे जर विभाग आज इथे ओपन केला ना तर याच्या अंतर्गत येणारे विभाग इथे तुम्हाला बघायला भेटतील. बघू शकता परळी परळी वगैरे हे आहेत. त्याच्यानंतर दुसरा एखादा ओपन करतो. इथं जर बघितलं तर बघू शकता बीड, गेवराई, शिरूर, कामासा या या तालुक्यांमधील पदे भरली जाणार आहेत. सर्व जाहिराती एकत्रित दाखवेल. त्याच्यानंतर पुढे या ठिकाणी बघू शकता माजगाव माजलगाव, वडवणी, धारूर हे दाखवले मी तुम्हाला आधीच. त्याच्यानंतर इथं आहे बघू शकता तालुका अंबाजोगाई व केजची ही जाहिरात आहे. त्याच्यानंतर ही आहे बघू शकता परळी वय गावात ही परळी वगैरेची तालुक्याची जाहिरात आहे. सर्व जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि या चारही पाचही ज्या जाहिराती आहेत ते तुम्हाला आपल्या स्पेशल जो टेलिग्राम ग्रुप बनवलेला आहे, सॉरी व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे पोलीस पाटील भरतीचा, त्याच्यावरती बघायला भेटेल. त्याच्या अगोदर सर्व माहिती मी तुम्हाला इथे सांगून देणार आहे जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती समजेल. बघू शकता. ठीक आहे, आता सर्व जे विभाग आहेत आणि सर्व तालुके आहेत त्यांची फॉर्म भरण्याची तारीख एकच आहे. काय आहे तारीख बघू शकता, एकोणावीस एक दोन हजार सव्वीस म्हणजे आज आजपासून सुरू होणार आहे, अजून सुरू झालेली नाही. एकोणावीस जानेवारी पासून फॉर्म कसा भरायचा याच्यावरती आपला डिटेल्समध्ये व्हिडिओ येईल आणि तो बघून तुम्ही स्टेप बाय स्टेप फॉर्म भरू शकता. आता इथं बघू शकता अर्ज भरण्याची अंतिम मुदत म्हणजे शेवटची तारीख ही तीस जानेवारी आहे. आज आहे एकोणावीस जानेवारी आणि फॉर्म भरण्याची तारीख आहे शेवटची तारीख तीस जानेवारी. म्हणजे म्हणजेच तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी नीट समजून घ्या, बघू शकता फक्त दहा दिवस दिले जातात. ठीक आहे, दहा दिवस दिले जातात. त्याच्यानंतर महत्त्वाचा बघू शकता उमेदवाराची छाननी, अर्जाची छाननी व पात्र उमेदवारांना प्रवेशपत्र निर्गमित करणे कधी तर दोन फेब्रुवारीला, दोन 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 हजार सव्वीस म्हणजे दोन फेब्रुवारी ते सहा फेब्रुवारी या दरम्यान तुम्हाला लगेच अर्ज तुमची छाननी केली जाईल, तपासणी केली जाईल आणि तुम्हाला त्या दरम्यानच या ठिकाणी हॉल तिकीट दिलं जाईल. प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यावेत. बघू शकता दोन तारीख ते सहा तारीख या दरम्यान. त्याच्यानंतर लेखी परीक्षा लगेच बावीस फेब्रुवारीला, बावीस फेब्रुवारीला लगेच तुमची लेखी परीक्षा घेतली जाईल लगेच. ठीक आहे. आणि लेखी परीक्षेमध्ये आपल्या नोट्स इतका इतका फायदा तुम्हाला कुठेच होणार नाही, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लगेच तुम्हाला नोट्सबद्दल पुढे माहिती देणार आहे. त्याच्यानंतर आन्सर की, तुम्ही या ठिकाणी एखादा प्रश्न बरोबर आहे, बरोबर सोडवला आहे की नाही ते सर्व तुम्हाला इथे बघायला भेटेल. किती तारखेला, बा त्याच दिवशी संध्याकाळी म्हणजे बावीस तारखेला पेपर दिला त्याच दिवशी आन्सर की येऊन जाईल. आणि लेखी परीक्षेचा निकाल निकाल या ठिकाणी चोवीस फेब्रुवारी लगेच तुम्हाला बघायला भेटेल. ठीक आहे. त्याच्यानंतर मुलाखत, आता लेखी पहिल्यांदा मुलाखत होत असते ती देखील चोवीस तारखेला निकाल झाल्याच्या नंतर या ठिकाणी बघू शकता लगेच तुम्हाला या ठिकाणी चोवीस तारखेला तुमचा मुलाखती पात्र उमेदवारांची यादी देखील बघायला भेटेल. आणि लगेच दुसऱ्या दिवशी या ठिकाणी मुलाखत झाल्याच्या नंतर पंचवीस फेब्रुवारी लगेच पंचवीस फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी या दरम्यान तुमची मुलाखत घेतली जाईल. आणि शेवटचा अंतिम निकाल हा बघू शकता मार्च, जानेवारी फेब्रुवारी दोन मार्चला लगेच तुमचा निकाल प्रसिद्ध काय केला जाईल. सर्व एकदम फास्ट प्रोसेस होत असते पोलीस पाटीलची. ठीक आहे. आता इथे बघू शकता कोणत्याही दिनांकामध्ये बदल करण्याचे अधिकार राखून ठेवलेले आहेत, त्याच्या त्याबाबत झालेल्या बदलाबाबत संकेतस्थळावर माहिती दिली जाईल त्यासाठी, आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती देखील दिली जाईल, सॉरी व्हॉट्सअपवरती जो स्पेशल आहे त्याच्यावरती माहिती भेटेल, त्यासाठी नक्की जॉईन करून घ्या. ठीक आहे. आता बघू शकता ऑनलाईन पद्धतीने पेमेंट संकेतस्थळावर अर्ज भरताना त्याचवेळी भरणा करणे बंधनकारक राहील. ज्यावेळेस ऑनलाईन फॉर्म भरत आहात त्याचवेळी तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. आता खुला प्रवर्ग म्हणजेच ओपन प्रवर्गासाठी एक हजार रुपयाची फी असणार आहे. किती? एक हजार रुपयाची फी असणार आहे. त्याच्यानंतर आरक्षित दुर्बल एस सी एस टी वगैरे जे उमेदवार आहेत त्यांना एकूण आठशे रुपयाचं चलन असणार आहे. ठीक आहे. आता पुढे या ठिकाणी महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंट मी तुम्हाला इथे सांगून घेणार आहे. ठीक आहे. जागा वगैरे ते मी पुढे दाखवणार आहेत. उमेदवार हा पोलीस पाटील पदाकरता किमान एस एस सी म्हणजेच या ठिकाणी फक्त काय एस एस सी म्हणजे तुम्हाला माहित आहे फक्त दहावी, फक्त दहावी पास असावा. महिला असो किंवा पुरुष असो तर तो फक्त काय असावा तर तो दहावी पास असणे गरजेचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर उमेदवाराचे तीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत उमेदवाराचे वय किती बघू शकता किती असायला पाहिजे, अठरा ते पण म्हणजे वय पंचवीस वर्ष, अठरा वर्ष नाही तर पंचवीस वर्ष कंप्लीट असायला पाहिजे. पंचवीस वर्षे ते पंचेचाळीस वर्षापर्यंत या ठिकाणी त्याला फॉर्म भरू शकतात, पंचवीस वर्षापासून पंचेचाळीस वर्षापर्यंत. ठीक आहे. उमेदवार हा तेथील स्थानिक कायमच्या त्या गावातील रहिवासी असायला हवा. ठीक आहे.
हा पॉईंट येथे लक्षात घ्या. आता फॉर्म भरताना तुम्हाला काय काय लागेल, मोबाईल क्रमांक, ईमेल I D वगैरे सर्व माहिती या ठिकाणी कागदपत्र येथे दिलेले आहेत, त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही इथे काढून घ्या, पुढे मी तुम्हाला दाखवत आहे. ठीक आहे. आता सर्वात महत्त्वाचा याच्यामध्ये पॉईंट आलेला आहे, तुमची लेखी परीक्षा किती मार्काची होईल. लेखी परीक्षा ऐंशी गुणांची होईल. किती? ऐंशी गुणांची. आणि मुलाखत म्हणजे तोंडी परीक्षा होईल तुमची या ठिकाणी वीस गुणांची. अशा एकूण शंभर गुणांची तुमची लेखी परीक्षा, शंभर गुणांचे तुमचे पेपर राहील. आता इथं बघू शकता एकूण ऐंशी गुणांची परीक्षा असेल, एक प्रत्येक प्रश्नाला एक गुण राहील. ठीक आहे. चार प्रश्न, एक प्रश्न राहील, चार पर्याय राहतील एम सी क्यू टाईपमध्ये. बघू शकता दहावी पर्यंतचा अभ्यासक्रमावरती सर्व आधारित राहील. याच्यामध्ये काय काय विचारले जाणार आहे तुम्ही येथे नीट माहिती बघून घ्या. बघू शकता अभ्यासक्रमावर आधारित असेल. त्यात तुम्हाला सर्वात महत्त्वाचे सामान्य ज्ञान, गणित, पोलीस पाटलांचे अधिकार आणि कर्तव्य हे सर्व नोट्स भेटणार आहे तुम्हाला, हे लक्षात घ्या. ठीक आहे. त्याच्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी, त्याच्यानंतर स्थानिक परिसराची माहिती म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरत आहात तालुक्यामध्ये, त्या तालुक्याची तेथील विशेष माहिती तुम्हाला मिळणे गरजेचे आहे. आणि जर या ऐंशी या ऐंशी गुणां ऐंशी गुण गुणांची पेपर होणार आहे, त्याच्यामुळे किमान तुम्हाला पंचेचाळीस टक्के म्हणजे एकूण छत्तीस गुण मिळालेच पाहिजे मुलाखतीसाठी प्राप्त होण्यासाठी. ठीक आहे. आता महत्त्वाचा पॉईंट दोन मिनिटांमध्ये इथे सांगून घेतो, नीट बघा विद्यार्थी मित्रांनो. आता नीट समजून घ्या. आपण या ठिकाणी ज्या नोट्स तयार केलेल्या आहेत या तयार कशासाठी आहे, तर पोलीस पाटील भरती दोन हजार पंचवीस सव्वीस साठी सर्वात बेस्ट नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. आपल्या नोट्स जे या ठिकाणी टेलिग्राम ग्रुपवाले, यूट्यूबवाले जे कॉपी करत आहेत त्यांच्यावरती लवकरच आपण कार्यवाही देखील करणार आहोत. त्यासाठी सर्वांना त्यासाठी सावधान करत आहोत. नोट्समध्ये आपल्याला काय काय भेटणार आहे तर बघू शकता मराठी व्याकरण, मराठी व्याकरण भेटणार आहे एकदम सेम. ठीक आहे. आणि इथून मागे झालेल्या नोट्स प्लस इथून मागे झालेल्या पंचवीस ते तीस पोलीस पाटीलच्या प्रश्नपत्रिका तुम्हाला वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या बघायला भेटतील. हा पॉईंट येथे लक्षात घ्या. ज्याच्यामध्ये या ठिकाणी नोट्समध्ये पोलीस पाटलाचे अधिकार आणि कर्तव्य, अधिकार आणि कर्तव्य, त्याच्यानंतर अधिनियम जे आहेत, कलम जे आहेत ते सर्व याच्या नोट्समध्ये तुम्हाला भेटणार आहेत. याच्या बाहेरची माहिती जाणार नाही. आता आणि तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरत आहात त्या जिल्ह्याची विशेष माहिती, तालुक्याची विशेष माहिती भेटणार आहे. त्याच्यावरती सात आठ प्रश्न नक्की बघायला भेटेल. आणि इथून मागे झालेला पंचवीस ते तीस प्रश्नपत्रिका पोलीस पाटीलच्या तुम्हाला बघायला भेटेल. सोबतच तुम्हाला विचारले जाणार आहे सर्वात जास्त मराठी व्याकरण, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण काही जिल्ह्याला विचारले जात, काही जिल्ह्याला भेट विचारले जात नाही, परंतु देखील नोट्स भेटेल. त्याच्यानंतर गणिताचे दोन तीन प्रश्न आणि बुद्धिमत्ताचे जास्त प्रश्न असतात. वरतीच अभ्यासक्रमामध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहे, त्याच्यामुळे नो बुद्धिमत्ताच्या नोट्स सर्व फायद्याच्या ठरतील. त्याच्यानंतर सर्वात जास्त सामान्य ज्ञान प्रश्न आणि चालू घडामोडीचे जे प्रश्न भेटतात सर्वात बेस्ट भेटतील, त्याच्या बाहेरचा प्रश्न जाणार नाही. त्याच्यानंतर पोलीस पाटलाचे अधिकार आहेत, कर्तव्य आहेत, अधिनियम आहेत, ते सर्व बेस्ट स्टडी मटेरियल भेटणार आहे तुम्हाला. आणि याची किंमत, आणि सर्वात पहिल्यांदा किंमत सांगण्या अगोदर जे टेलिग्राम ग्रुप आले, यूट्यूब आले, या ठिकाणी कॉपी करत आहेत नोट्स, आम्हाला माहीत झाल्याच्या नंतर तुमच्यावरती योग्य ती कार्यवाही केली जाईल. त्यासाठी कॉपी करू नका. विकत घ्यायचे असेल तर तुम्ही स्वतःपुरते विकत घ्या, परंतु बाहेर कॉपी करून विक्री करण्यास आढळल्यास योग्य ती कार्यवाही केली जाईल, आत्ताच स्पष्टपणे आम्ही सांगत आहोत. ठीक आहे. आता या नोट्सची किंमत शंभर टक्के या ठिकाणी काही वेगवेगळ्या नोट्स आपल्या खरेदी करून पाचशे रुपयाला या नोट्स विकत आहेत, परंतु आपण आपल्या नोट्सची किंमत नेहमी कमीच ठेवत असतो, फक्त एकशे नव्याण्णव. ज्याही विद्यार्थ्यांना पोलीस पाटील व्हायचं आहे आणि बेस्ट स्टडी मटेरियल पाहिजे आहे त्यांनी आपल्या नोट्स विकत घ्या. एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती काय करायचं आहे, एकशे नव्याण्णवचं एकशे नव्याण्णवचं पेमेंट करा आणि त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवा. सर्व नोट्स तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये उपलब्ध होऊन जातील. ठीक आहे. आता आपल्या व्हिडिओचा जो मेन मुद्दा आहे त्या मेन मुद्द्याकडे आपण इथे येत आहोत. ठीक आहे, बघू शकता. ठीक आहे, आपल्या मेन मुद्द्याकडे आलेलो आहेत. आता हे वगैरे छा अर्ज छाननी वगैरे सर्व ज्या सूचना आहेत त्या सर्व जी जाहिरात आहे आपल्या जो स्पेशल पोलीस पाटीलसाठी आपण जो बनवलेला आहे व्हॉट्सअप ग्रुप त्याच्यावरती बघायला भेटेल. त्याच्या अगोदर या ठिकाणी बघू शकता, एक मिनिट, ठीक आहे, महत्वाची महत्वाची माहिती सांगितलेली आहे. आता पुन्हा आता ही एकाच माजलगाव विभागाची जाहिरात मी ओपन करून दाखवली. आता तुम्ही विद्यार्थी बोलतील, आता म्हणजे एक पॉईंट तुमच्या लक्षात यायला पाहिजे. काय असतो पॉईंट, प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे विभाग असतात आणि एका विभागांतर्गत आता समजा हा काय आहे इथं, हा आहे माजलगाव विभाग, माजलगाव विभाग आहे, पण माजलगाव विभागामध्ये माजलगाव, वडवणी आणि धा धारूर हे तीन जिल्हे येतात, म्हणजे हे तीन जिल्ह्यांची जाहिरात ही वेगळी झाली. ठीक आहे, त्याच्यानंतरच पुन्हा एकदा मी तुम्हाला हे सांगून देतो काय आहे. आता ही दुसरी जी जाहिरात आहे ही आहे या ठिकाणी कोणत्या विभागाची, तर एक मिनिट, ठीक आहे, ही हा ही या ठिकाणी बघू शकता परळी विभागाची जाहिरात आहे, परंतु परळीमध्ये फक्त पैरळी पैरळी हा या ठिकाणी विभाग येतो. त्याच्यानंतर दुसरा जर बघितला तर ही कोणत्या विभागाची जर ही जाहिरात आहे तर बीडची आहे, तर बीडची आहे तर अंबाजोगाई व केज हे दोन विभाग येतात, या हे दोन तालुके येतात या अंबाजोगाई या विभागामध्ये. ठीक आहे, आता त्याच्यानंतर बघितलं तर कोणता, तर माजलगाव वरतीच माजलगावमध्ये माजलगाव, वडवणी आणि धारूर हे विभाग तालुके येतात. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढील आहे या ठिकाणी बीड. आता बीड जो या ठिकाणी विभाग आहे, बीड विभागामध्ये कोणकोणते जिल्हे तालुके येतात, तर बीड, गेवराई आणि शिरूर. आता सर्वांची फॉर्म भरण्याची तारीख सर्व एकच असते, सर्व माहिती एकच असते, त्याच्यामुळे सर्व माहिती तुम्हाला इथे भेटून जाईल. आता इथं बघू शकता, समजा आता इथं मी ओपन केले तर बीड, बीडमध्ये या बीड तालुक्यामध्ये बीड शिवणी गाव, शिवणी गाव आहे आणि अनुसूचित जाती म्हणजे एस सी, एस सी कॅटेगरीच्या महिलासाठी ही जागा आहे. बघू शकता इतर बघू शकता इथं. आणि त्याच्यानंतर बघू शकता गेवराई, गेवराई तालुक्यामध्ये गावाचे नाव शिरसमार्ग, शिरसमार्गासाठी इतर मागास वर्ग सर्वसाधारण म्हणजे पुरुषांसाठी ही जागा आहे आणि इथं महिला आरक्षण असेल तर महिलांसाठी जागा असते. आता सर्व माहिती तुम्ही येथे तिथे बघून घेतल्याच्या नंतर तुम्हाला ती माहिती समजेल. ठीक आहे. याबद्दल जर डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. नोट्स नक्की खरेदी करा आणि पोलीस पाटीलचा जो स्पेशल व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे नक्की जॉईन करून घ्या. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.